4 डिसेंबर 2023ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौदल दिनाचं निमित्त साधून सिंधुदुर्गमधल्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं होतं. भारतीय नौदलाचे जनक अशी ओळख असणाऱ्या छत्रपती शिवरायांना नौदलाकडून मानवंदना म्हणून हा पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्यामुळे पर्यटन वाढेल, लोकांचा प्रतिसाद वाढेल असा दावाही करण्यात आला. पण आता पुतळ्याचं अनावरण करून फक्त 8च महिने झालेले असताना हा पुतळा कोसळल्याची घटना घडली आहे. सोमवार 26 ऑगस्टला दुपारच्या सुमारास हा पुतळा कोसळला. पुतळा उभारण्याला वर्षही पूर्ण झालेलं नसताना पुतळा कोसळल्यानं जोरदार टीका व्हायला लागली. ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभागात हातात रॉड घेऊन तोडफोड केली. तर संभाजीराजे छत्रपती, आदित्य ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि इतर नेत्यांनी थेट राज्य सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना यावरून लक्ष्य केलंय. पण पुतळा कोसळण्याची घटना नेमकी कशी घडली? हा पुतळा कसा उभारण्यात आला होता? पुतळा कोसळण्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर काय आरोप केले जात आहेत? सगळ्या गोष्टी विस्तृतपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात की नेमकं घडलं काय. तर राजकोट किल्ल्यावर किनाऱ्यापाशी हा पुतळा होता. एकूण 43 फूट उंची असलेल्या या पुतळ्यासाठीचं बांधकाम जमिनीपासून 15 फूट आहे, तर पुतळ्याची उंची 28 फूट होती. सोमवारी दुपारी हा पुतळा कोसळला असला तरी पुतळा कोसळण्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. जिल्ह्यात गेल्या 2 ते 3 दिवसात जोरदार पाऊस आणि सोसाट्याचा वारा सुरू असल्याचं काही अधिकाऱ्यांनी सांगितलंय. पण हा पुतळा कोसळण्याचं नेमकं कारण पुढे येण्यास आणखी काही वेळ लागेल असंही सांगण्यात येत आहे. त्याच वेळेस पुतळा नेमका का पडला यावरून आरोप प्रत्यारोप होत आहेत. हे आरोप प्रत्यारोप काय होत आहेत हे पाहूयातच, पण त्याआधी हा पुतळा कसा उभारण्यात आला ते पाहूयात. तर जून 2023 मध्ये हा पुतळा उभारण्याबद्दलची पहिली बातमी आली होती. पण त्यावेळी हा पुतळा सिंधुदुर्ग किल्ल्यात उभारण्यात येणार होता. यासाठी नौदलाकडून जोरदार तयारी सुरू होती. नौदल दिनाचं औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होईल असं सांगण्यात आलं. किल्ल्याच्या मध्यभागी एक जागा नौसेनेकडून निश्चित करण्यात आली. ही जागा कोणाची आहे याचा शोध घेण्यासाठी 3 ते 4 वेळा भूमी अभिलेख विभागाकडून सर्वे करण्यात आला. नौसेनेकडून जी जागा निश्चित करण्यात आली होती ती जागा शासकीय जमिनींमध्ये दिसून आली नाही. त्यामुळं प्रशासकीय यंत्रणांकडून संबंधित जमीन मालकांशी संपर्क साधण्यात आला होता. पण संबंधित जमीन मालकांनी शासनाला जमीन देण्यास विरोध दर्शवला. किल्ल्याच्या मध्यभागी असलेली ही जागाच नौसेनेला हवी होती. त्यामुळे जमिनीचा ताबा मिळत नसल्यानं नौसेनेनं या जागेचा हट्ट सोडला अशी बातमी सप्टेंबरमध्ये आली. याचवेळी हा पुतळा राजकोट किल्ल्यावर राजकोट किनाऱ्यापाशी उभारण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानंतर ऑक्टोबर महिन्यात नौदलाच्या टीमनं राजकोटमधल्या या जागेची पाहणी केली. Western Naval Command Chief of Staff Vice Admiral Sanjay Bhalla यांनी पाहणी करत या जागेचा आढावा सुद्धा घेतला होता.
राजकोटमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळा परिसराच्या सुशोभीकरणासाठी आणि इतर व्यवस्थेसाठी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या कार्यालयाकडून सुमारे 5 कोटी रुपये खर्च यासाठी करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा त्यावेळी देण्यात आली. त्याच वेळेस बातम्यांमध्ये या पुतळ्याच्या बांधकामासाठी नेमका किती खर्च येणार आहे याची माहिती देण्यात आली होती. बातम्यांनुसार पुतळा परिसरात सुशोभित प्रवेशद्वाराचे बांधकाम करणे भाग 1 या कामासाठी 24,85,205 रुपये, पुतळा परिसरात सुशोभित प्रवेशद्वाराचे बांधकाम करणे भाग 2 या कामासाठी 2,40,71,169 रुपये, पुतळा परिसरासाठी कंपाऊंड वॉलचे बांधकाम करणे या कामासाठी 23,23,290 रुपये आणि पुतळा परिसरात सजावटीची भिंत बांधकाम करणे यासाठी 25,32,359 रुपयांची तरतूद करण्यात आली आहे अशी माहिती तेव्हा पुढे आली होती. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात शेवटच्या आठवड्यात पुतळा परिसराचं नूतनीकरण आणि सुशोभीकरणाचं काम 95% पूर्ण झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. पुतळा उभारणीच्या कामाला सुरुवात झाली असून 25 नोव्हेंबर पर्यंत वास्तूचं काम पूर्ण होईल. नौसेना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने गतिशीलपणे काम सुरू आहे अशी माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आली होती. नोव्हेंबर महिन्यातच मुख्यमंत्र्यांनी आणि इतर नेत्यांनी या कामाचा आढावा प्रत्यक्ष स्थळी भेट देऊन घेतला होता. त्यानंतर 4 डिसेंबरला या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल रमेश बैस यांच्यासह राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर नेतेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नौदलाच्या गणवेशावर छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा असेल अशी घोषणा केली होती. जवळपास 3 दिवस सिंधुदुर्ग आणि राजकोट किल्ल्याच्या परिसरात नौदल दिन उत्साहात साजरा झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा उभारण्यात आल्यानंतर काहीच दिवसांनी हा पुतळा नेमका कसा उभारण्यात आला याबद्दलची माहिती पुढे यायला सुरुवात झाली. हा पुतळा उभारण्यात महत्त्वाचा वाटा कल्याणचे रहिवासी असणाऱ्या जयदीप आपटे यांचा होता. त्यांनी त्यावेळेस माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार पुतळा उभारण्याचं निश्चित झाल्यावर 3 प्रतिकृती बनवण्यात आल्या होत्या. यातली तिसरी प्रतिकृती अंतिम ठरवण्यात आली. जयदीप आपटे यांनी त्यावेळेस असंही सांगितलं होतं की 6 फुटांचं मॉडेल पूर्ण झाल्यावर ते 3D scan केलं गेलं. स्कॅन केल्यावर खरं तर मॉडेल CNC तंत्रानं फोममध्ये कोरायचं ठरलं होतं, पण काही गणितं चुकली आणि ठरलेल्या वेळेत काम होणार नाही असे चिन्ह दिसू लागली. तेव्हा अचानक पूर्ण मॉडेल 3D print करण्याचं ठरवलं. मित्रांनी अक्षरशः एका रात्रीत 18 नवीन प्रिंटर उभे केले आणि प्रिंटिंगचं काम सुरू झालं. 3Dच्या आधारे या पुतळ्याची जोडणी ही तब्बल 650 तुकड्यांतून करण्यात आली. 3D प्रिंटच्या आधारे पुतळ्याचं कास्टिंग केलेले 650 तुकडे करण्यात आले. त्यानंतर त्यांची जोडणी जुळणी करण्यात आली. हे सगळं काम लहानपणी खेळलेल्या जिक्सॉ पझल सारखं होतं. पुतळा जागेवर जोडण्याचं ठरलं आणि हे काम 27 ऑक्टोबर पासून सुरू झालं असं जयदीप यांनी सांगितलं होतं. या पुतळ्यासाठी वापरण्यात येणाऱ्या धातूची जाडी किती असेल याचंही माप 3D इमेजमध्ये तयार करण्यात आलं. शिवरायांच्या पुतळ्याच्या अंतिम स्वरूपाची 3D file तयार करून 3D printing करणाऱ्या कंपनीकडे ही फाईल सोपवण्यात आली. या 3D फाईलचे मोठे प्रिंट काढून त्या आधारे पुतळ्याचे सुमारे 650 भाग ब्रॉन्झ धातूमध्ये तयार करून ते राजकोट इथं पाठवण्यात आले. त्यानंतर राजकोटमध्येच या भागाची वेल्डिंगद्वारे जोडणी करून आणि फिनिशिंग करून शिवरायांचा भव्य पुतळा उभारण्यात आला, अशी माहिती 3D file तयार करण्याचं काम करणाऱ्या सतीश देसाई यांनी माध्यमांशी बोलताना दिली होती. पण हा पुतळा जेव्हा उभारण्यात आला तेव्हा त्याच्यावर टीका करण्यात आली होती. स्थानिकांनी हा पुतळा घाईघाईत पूर्ण केला असा आरोप केला होता. तर शिल्प बसवताना महाराष्ट्र शासनाची शिल्पकारांची समिती असते. ही समिती शिल्पकलेच्या दृष्टीने अशा सार्वजनिक स्मारक शिल्पाचे परीक्षण करते, प्रसंगी शिल्पकारांना मार्गदर्शन करते आणि मग त्या शिल्पाला मान्यता देते. त्या समितीने अभ्यास केला आहे का असा प्रश्न पडावा अशा पद्धतीचे शिल्प आहे, अशी टीका इतिहासकार इंद्रजित सावंत यांच्याकडून करण्यात आली होती. निवडणुकांना डोळ्यांसमोर ठेवून हे बांधकाम पूर्ण करण्यात आलं असा आरोपही करण्यात आला होता. माजी आमदार परशुराम उपरकर यांनी या पुतळ्याच्या बांधकामाची चौकशी व्हावी अशी मागणी केली होती. त्यानंतर आता हा पुतळा कोसळल्यानं शासनावर टीकेची झोड उठवण्यात येत आहे. हा पुतळा कोसळल्यानंतर ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयात जाऊन तोडफोड केली. शिवाजी महाराजांचा पुतळा हा निकृष्ट कामामुळे कोसळला आहे. शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो. कोट्यावधीचा खर्च करून हा पुतळा उभारण्यात आला होता. पुतळ्याचे काम सुरू होते तेव्हा स्थानिक नागरिकांनी देखील तक्रारी केल्या होत्या, पण त्यावेळी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही असा आरोप त्यांनी केला. 400 वर्षांपूर्वी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही, पण 8 महिन्यांपूर्वीचं काम ढासळलं असं म्हणत या प्रकरणी आम्ही राज्यभर आंदोलन करणार असल्याचा इशाराही वैभव नाईकांनी दिला आहे. तर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आता कोणत्या अधिकाराने महाराजांच्या किल्ल्यांवर बोलणार? पंतप्रधानांनी उद्घाटन करण्यासाठी घाई गडबडीत हा पुतळा उभारला होता. हा पुतळा मुळातच आकारहीन व शिल्पशास्त्रास अनुसरून नव्हता, तो घाई गडबडीत उभारलेला होता. त्यावर हा पुतळा बदलावा म्हणून त्याचवेळी आम्ही पंतप्रधानांकडे पत्र लिहिलं होतं. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक वर्षभरातच कोसळते यासारखी दुर्दैवी बाब दुसरी कोणतीही नाही. आता त्या ठिकाणी पुनश्च महाराजांचे उचित स्मारक उभारणे गरजेचेच आहे, पण निवडणुकीच्या आधी ते उभारण्याच्या ईर्षेत परत काही गडबड करू नये. उशीर होऊ दे, पण शास्त्रोक्त पद्धतीने या स्मारकाची पुनर्बांधणी झाली पाहिजे अशी सूचनाही संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. तर राजांचा पुतळा नाही तर महाराष्ट्र धर्म पडला अशा शब्दात शरद पवार गटानं सरकारवर टीका केली आहे. आपल्या प्रसिद्धीच्या दिखाव्यासाठी वेळ आणि कामाच्या दर्जाला दुय्यम स्थान देणाऱ्या नरेंद्र मोदींच्या नीतीचा राम मंदिर आणि संसद भवनानंतर महाराष्ट्राच्या अस्मितेलाच फटका बसला आहे असं म्हणत शरद पवार गटानं थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना लक्ष्य केलंय. आदित्य ठाकरे, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड आणि अमोल कोल्हे यांनीही यावरून सरकारवर टीका केली आहे. या सगळ्या घटनेबद्दल बोलताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. या पुतळ्याचे लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं आणि या कार्यक्रमाला आम्ही सुद्धा उपस्थित होतो. छत्रपती शिवाजी महाराज ही आमची अस्मिता आहे. हा पुतळा नौदलाने उभारला होता. त्याची संपूर्ण रचना नौदलाने तयार केली होती. मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की 45 किलोमीटर प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा वाहत होता, त्यामध्ये पुतळ्याचे नुकसान झालं. उद्याच तिथे नौदलाचे अधिकारी येणार आहेत. पुन्हा तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा दिमाखात उभा करण्याचे काम आम्ही करू. तर सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनीही याबद्दल प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते अनावरण झालेला हा पुतळा शिवाजी महाराजांची सागरी किल्ल्यांच्या उभारण्यामागील दूरदृष्टी दाखवून देत होता. तो पुतळा दुर्दैवाने कोसळला असून त्याची सखोल चौकशी करणार आहोत. आता त्याच ठिकाणी नवीन पुतळा उभारणार आहे असं चव्हाण म्हणाले आहेत. तर छत्रपतींचा पुतळा कोसळण्याची घटना संशयास्पद आहे. त्या ठिकाणी विरोधकांकडून जातीय दंगल निर्माण करण्यासाठी हा कट आखला जाण्याची शक्यता आहे. सीसीटीव्ही फुटेज, सॅटेलाइट फुटेज या माध्यमातून सखोल चौकशी करण्यात यावी असा आरोप भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केला आहे. त्यामुळं आता या सगळ्याबद्दल नेमकी काय पावलं उचलली जाणार, याची चौकशी होणार का, पुतळा उभारण्यात घाई झाली होती का आणि या सगळ्यातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पुन्हा उभारला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.